नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मूग डाळीपासून रेसिपी बनवायची आहे. मूग डाळीमध्ये प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपलं वजन कमी करण्यासाठी सुद्धा छान उपयोगी पडणारी मूग डाळ, त्याच्यापासून आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. तो पदार्थ लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणालाही उपयोगी पडणारा पदार्थ आहे. म्हणजे ह्या पदार्थाने पोट फुगणार नाही किंवा काही नाही. बेसन म्हटलं का वृद्धांना किंवा लहान मुलांना पोट फुगण्याचा संबंध असतो, पण ह्याच्यामध्ये असं काही न होता छान प्रोटीन आणि पौष्टिक रेसिपी आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे कळेल तुम्हाला काय बनवायचं ते. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मूगडाळ घालून घ्यायची आहे. छोटं मिक्सरचं भांडं आहे म्हणून दोनदा मी करून घेणार आहे. तुमच्याकडे मोठं असलं तर तुम्ही एकदाच हा पदार्थ वाटून घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे, 2-4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि अर्धी वाटी आंबट दही घालायचं आहे. आंबट दही असलं का छान पदार्थ होतो. आता झाकण लावून बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यानंतर एका टोपामध्ये काढून घ्यायचं आहे आणि कसं बारीक वाटलं आहे ते सुद्धा पाहून घ्या. छान असं बारीक आहे, एकदम दरदरं, जास्त नाही. आता टोपात काढून घेतलं आहे. परत आता डाळ उरलेली आहे ती सुद्धा आपल्याला वाटून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, इतका छान पदार्थ होतो. सकाळच्या नाश्त्याला करा, मुलांच्या टिफिनला द्या. पौष्टिक असल्यामुळे सगळ्यांनाच हा भारी वाटणारा पदार्थ आहे. त्यामध्ये आपल्याला छोटी एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. मुगाची डाळसुद्धा आपली एक वाटी भिजत घातली होती आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि छान हलवून आपल्याला एकजीव करायचा आहे. रवा म्हटलं का त्याच्यामध्ये थोडा फुलायला वेळ लागतो, म्हणून झाकून ठेवून द्यायचा आहे. व्यवस्थित फेटायचा आहे, म्हणजे फेटल्यानंतर हलका पदार्थ होतो मैत्रिणींनो. आपलं इनो सोडा न वापरता पदार्थ करायचा आहे. लहान मुलांसाठी अगदी पौष्टिक पदार्थ आहे हा. मैत्रिणींनो, मुगाची डाळ म्हटलं का हेल्दी पदार्थ म्हणतात, पण तसंच आपल्याला हेल्दी बनवायचं आहे. ब्लड प्रेशर, डायबिटीसवाल्यांसाठी सुद्धा हा पदार्थ अगदी उत्तमच आहे. मुगाची डाळीमध्ये कॅल्शियम असल्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन, फायबर सगळं मिळतं. आता त्यासाठीच आपल्याला एक चटणी बनवायची आहे. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि फुटाणे भाजलेले घालून घेतलेले आहे आणि भरपूर कोथिंबीर. ही चटणी नक्की करून पहा. मीठ घालायचं आहे चवीनुसार, लिंबूही घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये पिळून आणि नंतर वाटून घ्यायचं आहे. थोडीशी साखरही घाला मैत्रिणींनो, छान लागते आंबट गोड थोडासा चटणीचा पदार्थ. आपण फुटाणे घातल्यामुळे थोडंसं काळपट दिसलंय, पण खायला अगदी चविष्ट आणि पौष्टिकच आहे, कारण फुटाणे आहेत त्याच्यामध्ये भाजलेले. तुम्हाला खोबरं किंवा शेंगदाणे वापरायचं असलं ते सुद्धा घालू शकता, पुदिनाही घालू शकता. पण हा पदार्थ नुसता घातला तरीसुद्धा आपली चटणी 2-3 दिवस टिकते फ्रीजमध्ये आणि ती डोशाबरोबर किंवा अप्प्यांबरोबर किंवा साईडला तुम्ही जेवताना खायला घेतली तरीसुद्धा अप्रतिमच लागते. आता आपलं मिश्रण झाकून ठेवलं होतं, रवा फुगला आहे, त्यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. फोडणी कशाची करायची आहे? तेल गरम करायचं आहे, जिरं, मोहरी आणि हळद, हिंग याची फोडणी करून घ्यायची आणि झाकण पटकन लावायचं आहे, म्हणजे त्याचा धूर असेल त्याचा आरोमा आपल्या पदार्थाला उतरतो आणि चवीत छानच पदार्थ लागतो. आता झाकण काढल्यानंतर हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे आपली फोडणी. जेवढं तुम्ही फेटणार तेवढा पदार्थ आपला हलका होतो आणि इनो सोडा न वापरता पदार्थ आपला स्पंजी होतो. पहा, कलरही बदललेला आहे, त्याचा सुंदर कलर आलेला आहे. मैत्रिणींनो, अगदी सोपा साधा सोपा पदार्थ आहे, पण खायला अप्रतिमच लागतो. आता एक ताट घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला बनवायचा आहे ढोकळा, मूग डाळीचा हेल्दी पौष्टिक नाश्ता, म्हणजे मुगाच्या डाळीचा ढोकळा. बेसन न वापरता किंवा चणाची डाळ न घालता आपल्याला पौष्टिक ढोकळा बनवायचा आहे. आता आपण सोडा इनो न घालता छान फेटून घेतलेला आहे, पदार्थ हलका झालेला आहे. आता ताटात ओतून घ्यायचा. मैत्रिणींनो, थोडीशी जागा ठेवायची ताटाला, म्हणजे पदार्थ फुलायसाठी जागा राहते.
पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. आता ताट ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनटं आपला वाफून घ्यायचा आहे ढोकळा. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला असा आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. हेल्दी डोसा सुद्धा करू शकता ह्या पदार्थाचा किंवा धिरडही बनवू शकता, भरपूर अशी कोथिंबीर घालून वगैरे, कांदा घालू शकता, टॅमॅटो घालू शकता धिरडं बनवायसाठी मैत्रिणींनो. पण ढोकळा हा पटकन पदार्थ होतो. सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला करा किंवा मुलांना टिफिनसाठी सुद्धा हा अप्रतिम पदार्थ आहे. झालेला आहे, सुरीला काहीही चिटकत नाही, याचा अर्थ आपला 15 मिनिटात ढोकळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून थंड करून घ्यायचा आहे. पहा किती मस्त असं फुगला आहे वरती. आता थंड झाल्यानंतर पहा, सुरी घालते परत एकदा, तुम्हाला दाखवते जवळून, काही चिटकलं नाही आहे. आता थंड झाला आहे आणि आपण कापून घेऊ, म्हणजे वड्या पाडून घेऊ ढोकळ्याच्या. पहिला मधोमध कापायचा मैत्रिणींनो, म्हणजे आपल्याला अंदाज येतो केवढ्या वड्या मोठ्या पाहिजे छोट्या पाहिजे ह्याचा. दिसायलाही सुंदर आणि खायलाही तेवढाच अप्रतिम लागलेला मूग डाळीचा ढोकळा. घरातल्या साहित्यात एकदा तुमच्याकडे मूग डाळ असली का हाच साहित्य तुम्ही नक्कीच बनवू शकता पदार्थ, कारण मूग डाळ ही सगळ्यांकडेच असते. मूग डाळ म्हटली का सगळ्यांनाच हेल्दी पदार्थ वाटतो. तुम्हीही नक्की करून पहा आणि आवडला तर तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा शेअर करा. त्यांनाही आवडला तर एक कमेंट करायला सांगा आणि सबस्क्राईब करायला सांगा. झालेला आहे, आपण चटणीसोबत खायला घ्यायचा आहे सकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम मूगडाळीचा ढोकळा. मूगडाळमध्ये प्रोटीन, विटामिन असं असल्यामुळे भरपूर पदार्थ हेल्दी असतो. मैत्रिणींनो, हा ढोकळा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी पडणार, कारण आपण त्याच्यामध्ये इनो सोडा न वापरता केलेला आहे. आता हा ढोकळा तुम्ही 2 दिवसही बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी करू शकता, कारण आपण त्याच्यात काहीही न घालता सोडा वगैरे हा पदार्थ तुम्ही वाटून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सुद्धा करू शकता.
आपला पिवळा धम्मुक मुगाच्या डाळीचा ढोकळा स्पंजी तर झालेला आहे, पण खायलाही तेवढाच सुंदर झालेला आहे. वरून फोडणी द्यायची असली तर देऊ शकता, नाही दिली तरी आपण आधीच फोडणी दिलेली आहे, त्यामुळे सगळ्या पदार्थाला छान चव तर येणार आहे. आता झालेला आहे, चटणीसोबत वाढून घ्या. अशा वड्या इतक्या भारी लागतात, दिसायलाही सुंदर दिसतात. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान असं ढोकळ्याचा आनंद घ्या, पौष्टिक पदार्थाचा. पहा, वड्या मी काढून दाखवलेल्या आहेत तुम्हाला, स्पंजीही झालेल्या आहेत. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत.